नमस्कार मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठी पाच या पर्वाचा ग्रँड फिनाले मोठ्या थाटामाटात पार पडला आहे आणि या पर्वाचा विजेता ठरला आहे तो म्हणजे सर्वांचा लाडका सूरज चव्हाण. जान्हवीने पैशाची बॅग हातात घेत या शोमधून काढता पाय घेतला, तर जान्हवीनंतर डीपी दादा आणि निक्कीने देखील या शोमधून एक्झिट घेतली. त्यानंतर अंकिता वालावलकर ही देखील या शोमधून बाद झाली. त्यानंतर या शोमध्ये फक्त अभिजित आणि सूरज राहिले होते, तर सूरज हा या सीझनचा विनर ठरला असून ही ट्रॉफी त्याने पटकावली आहे. तसेच अभिजित हा उपविजेता ठरला आहे. बिग बॉस मराठी पाच या सीझनच्या पहिल्या दिवसापासूनच सूरज चव्हाण हा या सीझनची ट्रॉफी जिंकावी असं प्रत्येक महाराष्ट्रीयांना वाटायचं आणि आज ते स्वप्न प्रत्यक्षात उतरलं, त्यामुळे अख्खा महाराष्ट्र खुश झाला आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाण यांनी ही ट्रॉफी जिंकली याबद्दल तुम्ही खुश झालात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.